बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
मासेमारीकरिता नौकांनी खोल समुद्रात जाऊ नये अशा सूचना भारतीय हवामान खात्यानं दिल्या. कोकण किनारपट्टीवर वादळी वारे, मुसळधार पाऊस सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. गुजरात येथील 82 मासेमारी नौका आश्रयासाठी देवगड बंदरात दाखल झाल्या. त्या नौकांवर 658 खलासी कार्यरत आहेत.
सिंधुदुर्गात पुढील 3 दिवस येलो अलर्ट जाहीर केलेला आहे. त्यामुळे खोल मच्छीमारी करण्यासाठी मच्छीमार बांधवांना खोल समुद्रात जाऊ नये असे प्रशासनाने आदेश दिलेले आहेत. या ठिकाणी देवगडमध्ये देखील मोठ्या प्रमाणात जे आहे ते गुजरात, कर्नाटक या ठिकाणाहून ट्रॉलर जे आलेले आहेत या ठिकाणी. आणि या ठिकाणी जे आहे ते 40 ते 50 प्रतितास वेगाने जे आहे ते वारे वाहत असल्यामुळे या ठिकाणी मच्छीमार बांधवांना अलर्ट राहण्याचे शासनाने, प्रशासनाने जे आहे ते आदेश दिलेले आहेत. कोकणसाद लाईव्हसाठी नागेश दुखंडे, देवगड.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.